नमस्कार, आमच्या Happy House आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सुंदर सुंदर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतात नाही का? तर आता आपण पुन्हा Dolcy ताईंनी आपल्याला इन्व्हाइट केलेलं आहे. तुमचे भरपूर कमेंट्स वगैरे वाचून त्या खूप भारावून गेलेल्या आहेत, खूप खुश झालेल्या आहेत. त्यांना खूप जणांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटून फोनवरती त्यांना खूप मेसेजेस दिलेले आहेत की खूप छान जेवण आहे आणि खूप छान छान रेसिपीज वगैरे बनवते. आणि त्यांना असं म्हणजे वाटतंय की अशाच मी जसं बनवते तसंच खूप जणांना बनवता आलं पाहिजे, घरच्या घरी वेगवेगळे वस्तू पदार्थ बनवता आले पाहिजेत, म्हणून त्यांनी मला एकदा पुन्हा बोलावलेलं आहे. आणि आज ते आपल्याला कोलंबीचं टेपरात दाखवणार आहेत, जी आपली ट्रेडिशनल वाडवाळ लोकांची म्हणा किंवा कॅथलिक लोकांची ट्रेडिशनल डिश आहे, परंपरागत पूर्वीपासून आपण हे बनवतोय. तर त्यांनी आज आपल्याला कोलंबीचा टेपरात बनवून दाखवणार आहेत. Dolcy ताई, आपल्या कोलंबीच्या टेपरातासाठी काय काय लागणार आहे ते जरा मला दाखव. मी आहे सोबत तुझ्या, तू पदार्थ फक्त दाखव.
हां, पहिला प्रथम म्हणजे कांदा, 2 किंवा 3 कांदे घ्यायचे.
असे बारीक कापायचे. टेपराताला ना खूप पातळ असा कांदा कापून लागतो.
कांदा झाल्यावर 2-3 मिरच्या,
हिरव्या मिरच्या अशा मध्यम आकाराच्या कापायच्या आहेत.
हां कापायच्या, थोडं आलं,
हां, आता तुम्ही ना जितके लोकांचं जेवण बनवताय त्याप्रमाणे तुम्ही तसे इन्ग्रेडियंट्स आणि साहित्य त्या प्रमाणात तुम्ही घ्यायचं आहे.
लसूण घ्यायचं.
आम्ही तुम्हाला दाखवतोय ते 3 ते 4 लोकांसाठी जेवढं लागतंय ना तेवढं दाखवणार आहोत. सो Dolcy ताईने इथे एक पूर्ण म्हणजे एक कांद्याचं लसणाची पेस्ट इथे बनवलेली आहे, चॉपिंगच केलेलं आहे.
लसणाची पेस्ट
आणि इथे तो एवढा एवढा एक तुकडा आल्याचा तो चॉपिंग केलेला आहे.
आणायचा, 2-3 मिरच्या.
ह्या 2-3 मिरच्या इथे घेतलेल्या आहेत.
तेल घेतलेलं आहे, 200 ग्रॅम तेल घेतलेलं आहे.
हां, कुकिंग इतकं तेल लागणार आहे का आपल्याला?
हां, कारण याला म्हणजे कसं तेलच जास्त असलं तर चव लागते ना.
ओके, म्हणजे हां
कोलंबीचं टेपरात किंवा आपण कोंबडीचं टेपरात, डुकराचं टेपरात, त्या टेपरात करण्यासाठी तेलच जास्त लागते.
महत्वाचं म्हणजे काही पदार्थ बनवताना आपल्या तेलामुळेच आपल्याला चव जास्त येते.
हां, म्हणजे ते नाळाचं चव, कारण ते नाळाचं शिरं असते ना, त्यामुळे तेल जर वर असलं ना तर ते टिकते, तेल जर कमी असलं का मग ते पामते, खराब आहे.
मीठ ओके, खराब होण्याची शक्यता असते.
हां,
इथे ना स्वादानुसार मीठ वापरणार आहे. कोथिंबीर इथे घेतलेली आहे. Dolcy ते हे काय घेतलेलं आहे?
या धना पावडर.
धणे पावडर.
हा,
ओरिजिनल ह्याचा कलर बघा कसा आहे तो.
आणि हा हिरवा मसाला, हिरवा मसाला.
ओके, जो आपण फिश करीसाठी वापरतो हिरवा मसाला तो इथे घेतलेला आहे.
आणि 4 खोबरी घेतली, नारळ आणि हां खोबरी खोबरी.
हां, 4 नारळाचं हे दूध काढून घेतलेलं आहे, कोकोनट मिल्क.
हां, आणि नारळ नाही नाही नाही, खोबरी, खोबऱ्याचा आम्ही तो नारळ वापरत नाही ना.
अच्छा, म्हणजे ओला नारळ नाही आपला, खोबऱ्याचा. अच्छा, इथे खोबऱ्याचं त्याने दूध काढून घेतलेलं आहे.
त्यानंतर इथे व्हिनेगर घेतलेले आहे, ज्याने हे पदार्थ टिकण्यासाठी आणि चवीसाठी उपयोग होतो.
विनागर घेतलेलं. दोन नारक्या घेतलेल्या आहेत दुधी.
इथे दोन मध्यम आकाराचे दुधी घेतलेले आहेत आणि त्याचे असे मीडियम साईजचे काप करून घेतले आहेत. मधला ह्याच्यातला हा गर आहे तो काढलेला आहे त्यांनी, कापून स्वच्छ करून इथे धुवून त्यांनी तो घेतलेला आहे.
आणि कोलंबी घेतलेली आहे साफ करून.
आणि इथे ही कोलंबी घेतलेली आहे. ही कोलंबी ह्याचे ना जनरली आपण कवर काढतो, पण जर टेपरात बनवायचं असेल ना तर ह्याचे हे कवर ठेवावं लागतं, कारण हे कवर ठेवल्यानंतरच त्याची चव येते. तो अशा प्रकारचे स्वच्छ करून अशा मोठ्या कोलंब्या घेतलेल्या आहेत त्यांनी इथे. चला तर आता आपण ह्याची कृती पाहूया.
पहिला आपण तेल घालूया.
थोडक्यात एवढा तेलाने ना मस्त तर्री येणार आहे याच्यावरती.
नंतर आपण कांदा टाकू. थोडा याच्यात मी मीठ टाकते.
कांदा फ्राय होत असतानाच आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत, जेणेकरून फ्राय होण्यासाठी मदत होते.
हां,
आता सोबत
याच्यामध्ये 2-4 मिरच्या कापलेल्या आहेत ना, त्या टाकते.
कांदा आपला चांगला शिजलेला आहे, छान असा कोंबून घेतलेला आहे ताईंनी. आता याच्यामध्ये
लसूण टाकते.
ताईंनी सांगितलंय की कधीही कांदा फ्राय होत असताना त्याच्यामध्ये लगेच आलं लसूण टाकायचं नाही, नाहीतर मग ते खाली टोपाला लागू शकते.
लसूण, हां, कांदा फ्राय झाल्यानंतर लसूण आणि आलं टाकलं.
ताईंनी मला त्यांचं एक सिक्रेट सांगितलेलं आहे की आपण जेव्हा टेपरात बनवतो तेव्हा टेपराताचा मसाला आपल्याला सहज मसाल्याच्या दुकानामध्ये उपलब्ध असतो, पण ते टेपरात करताना कधी टेपराताचा मसाला वापरत नाही. तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी ते मच्छी करीचा जो मसाला आहे इथे आपला हिरवा मसाला आणि धणे पावडर इथे घेतलेली आहे, ती जेवढी जास्त टाकाल त्याच्याने ग्रेव्ही थिक येते आणि कलरही सुंदर येतो.
आता मी कोळंबी टाकत आहे. हां,
आता सोबत आपण दुधी टाकत आहोत. ह्याची टेस्ट ना आंबट गोड सारखी येते. दुधीचं आपण पूर्ण पाणी निघतो आणि त्याची ती भाजीसारखं ना इतकी सुंदर चव असते ना. आणि लग्न घरी आम्ही चिकनचं टेपरात किंवा पोकचं जे पायमुंड्या वगैरे असतं त्याच्यापासून आम्ही टेपरात बनवतो आणि त्याच्याने ती लग्न घरी एक भर येते, त्याच्यामुळे चवीलाही खूप सुंदर लागतं.
आता दुधी टाकल्यानंतर थोडं आपण मीठ टाकू.
ऑलरेडी थोडंसं टाकलेलं होतं आणि पुन्हा जे कोकोनट मिल्क घेतलेलं आहे, नारळाचं शिरं जे काढलेलं आहे दूध, ते आपण टाकणार आहोत.
नारळाचा त्याचा ज्यूस टाकतो.
आता हे असंच वाफेवरती दुधी शिजेपर्यंत आपण असंच ठेवणार आहोत. त्यानंतर आपण दुधी शिजेस्तोवर वाट बघतोय, थांबूया तोपर्यंत.
दुधी म्हणजे दुधी शिजल्यानंतर नंतर मसाला टाकणार.
मुलांना गुंतवून ठेवण्यासाठी हे चांगलं एक आयडिया त्यांनी केलेली आहे. म्हणजे ते त्यांच्या स्वतःच्या पोटाची हाताचीही हालचाल करू शकतात. काय नाही समजलं का? त्यांनी इकडे बटन दाबलं आणि तिकडे लाईट पेटली, म्हणजे त्याला वाटलं की माझ्या बटन दाबण्याने लाईट पेटलेली आहे. तो पण चकित झाला की मी इथे बटन दाबतो लाईट कशी आली. अरे वा, क्लॅप, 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 खुश झाला तो. 1 2 3. हे बघ काय, हा हा, खुश खुश. येस. मोबाईल नेण्यापेक्षा ना आपल्या मुलांना ह्याच्यामध्ये गुंतवलं तर उत्तमच. काय रे बाबू? येस. हां, 1 2 3.
पारडे बटनच केलेत का?
मस्त आहे.
वाजव. ह्या दोन चिल्लरला खेळण्यासाठी म्हणजे दरवाजामध्ये बोट जाईल, दरवाजाच्या कडी कुलप उघडायला जातात. त्यांनी बघा किती छान आयडिया केलेली आहे. हा दरवाजा लावलेला आहे, तिकडेच ते मार्कर सारखं लिहूही शकतील पुढे मागे. त्यांना हे सगळं खेळण्यासाठी हे सगळं लावलेलं आहे. म्हणजे कपाटाची कडी कुलप न काढता ह्याच्यावरच गुंतू त्यांना खेळायला.
परत ते वाजव.
मागील व्हिडिओमध्ये तुम्ही दोघांना बघितलेला, आज एक मामाकडे गेलेला.
हा, घरात चल.
ता ते ता ते ता ते
मग 2 वाजता जेवी.
आता कढीचं
ता ता.
ते ता ते ता ते.
हां,
करा हालेलुया, कर हालेलुया, हालेलुया कर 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 हालेलुया.
हालेलुया का ना. आता मी झाकण काढते आणि मसाले लावते. धणे पावडर,
जेवढी घेतली तेवढी सगळी धने पावडर वापरलेली आहे इथे.
हां, आणि हा मावऱ्याचा हिरवा मसाला,
हां, फिश करीसाठी आपण जो घेतो ना तो मसाला आहे. बॉटल मसाला नव्हे, कारण बॉटल मसाला जो असतो त्याच्यामध्ये गरम मसाले वगैरे असतात.
हिरवा मावऱ्याचा.
हा फिश करीसाठी जो मसाला असतो ह्याच्यामध्ये मिरची आणि धणे पावडर जास्त असते आणि एखाद दुसरे अजून वाणे असतात त्यांचे. आणि जो बॉटल मसाला आपला जो असतो, ज्याला आपण भाजला मसाला म्हणतो, त्याच्यामध्ये बरेचसे वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स असतात, बरेचसे स्पायसेस त्याच्यामध्ये असतात.
हां हां, आता याच्यावर मी कोथिंबीर टाकते.
दुधी बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. अजूनही आपण थोडा वेळ स्लो फ्लेमवरती असं शिजवणार आहोत. चांगलं असं स्मॅश होत आला पाहिजे दुधी, तर तो खाण्यासाठी खूप छान लागतो. बाबूला घरात खूप पाहुणे आल्यानंतर मजा येते वाटते, एन्जॉय करायला लागलाय तो खूप.
हां, आपण आता याच्यामध्ये विनागर टाकू.
अच्छा, दुधी शिजल्यानंतर आता विनेगर टाकतायत. खूप असं जाडसर छान टेपरत झालेलं आहे.
कलर पण मस्त आलेला आहे.
इथे दोन तुकडे झाले दुधीचे. असं दुधी आता हा शिजलेला आहे म्हणून त्यांनी विनेगर टाकले. कोकोनट मिल्क टाकल्यामुळे ना अगदी छान सुवास असा म्हणजे येतोय जेवणाचा.
यावर थोडं तेल पण खूप होतं.
तुम्ही पाहताय तेलाने ना अशी बाजूला एकदम छान तरी अशी आलेली आहे आणि त्यात कोकोनट मिल्क, ते सुद्धा खोबरं, म्हणजे अजून तेल सुटलेलं आहे, पण त्याच्यामुळेच खाण्याची चवही वाढते.
खोबरं.
तर मग कशी वाटली आमची आजची रेसिपी? मला खात्री आहे की तुम्हाला आजचं एक टेपराताची रेसिपी नक्कीच आवडलेली असेल, तर तुम्ही घरी करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे पाहिला त्याबद्दल तुमचे आभारी. आणि Dolcy ताई, तुम्ही असेच आमच्या कमेंटला प्रतिसाद म्हणून वेगवेगळ्या रेसिपीज आम्हाला आत्तापर्यंत बनवून दाखवल्या त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि अजूनही आमच्या प्रेक्षकांची किंवा व्ह्युअर्सची अजूनही काही फरमाईश असेल तर तुम्ही नक्कीच आम्हाला असे व्हिडिओ बनवून दाखवतील अशी मला आशा आहे.
दाखवू ना.
नक्कीच दाखवाल ना?
हो.
तर मग आपण कदाचित पुन्हा यांच्या भेटीला येणार आहोत, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.
वेलंकनी, तू आमच्या घरी आल्याबद्दल आभारी. असंच येत जा, तुला काय रेसिपी लागल्या ते मी सांगेल.
Dolcy ताईने आपल्याला ग्रीन सिग्नल दिलेला आहे. फ्रेंड्स, तुमचाही भरघोस प्रतिसाद त्यांना असू द्या. तुम्हाला कधीही कुठल्या प्रकारचं ऑर्डर द्यायची असेल तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मागच्या व्हिडिओसारखंच आम्ही याही डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवरती त्यांचा नंबर आम्ही तुम्हाला शेअर करणार आहोत.